रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मित्रांनो मनपूर्वक स्वागत आहे सर्वांचं. मित्रांनो, ज्या वेळेला आपण आपलं घर, आपले आई वडील सोडून ज्या वेळेला आपण जॉबला किंवा इतर कोणत्याही कामाला जात असतो, त्यावेळेला मी तुमच्यागत होतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवचे साल माझं त्यावेळेला वय वर्ष होतं सतरा, सोळा ते सतरा, म्हणजे सतरा सतरा रनिंग चालू असेल. एक्स वाय झेड सतरा रनिंग म्हणजे अठरा नुसतंच लागायला आलं होतं. त्यावेळेला मोबाईल नव्हतात. हे आता मोबाईल आहे ते मोबाईल वगैरे काय नव्हतात बरं का. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या सालात मोबाईल वगैरे काही नव्हतं. म्हणजे माझा माझ्या जीवनातला माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला मित्रांनो तुमच्यापाशी शेअर करतो बरं का मित्रांनो. आणि त्यावेळेला मी गावाकडं माझी दहावी झाल्यानंतर माझ्या गावातले एक दहा ते पाच सहा लोक गुजरातला कामाला होते दमणला. तर त्यातला एक जण गावाला आला होता. तर आमच्या नुसत्याच एक्झाम झाल्या होत्या दहावीच्या. तर दहावीच्या एक्झाम झाल्यानंतर तर त्या माणसानं काय म्हणलं माहिती आहे का, जर माझ्यावर कोण गुजरातला येणार असेल तर मी त्याला घेऊन जाऊ शकतो. म्हणजे कोणी येणार असला तर बघा, एक पंधरा दिवसाचा त्याने आम्हाला अवधा दिला अवधी दिला होता. आणि त्या अवधीमध्ये कोण जर येणार असेल तर त्यांना मी आमच्याबरोबर घेऊन जाऊ शकतो असं त्यांनी आपला अवधी दिलेला आम्हाला. आणि त्या अवधीमध्ये आमच्या घरची परिस्थिती खूप बिकट होती. आमच्या घरची परिस्थिती खूप बिकट म्हणजे आमच्या घरात कमी तर आमचे दोन चुलते, एक पेणला असायचे आणि एक पुण्याला असायचे. ते दोन चुलते. आता त्याच्यानंतर आमचा एक भाऊ होता, आता तो सध्या सुरेश आमचा एक्सपायर झाला भाऊ. तो आमचा जीवातला भाऊ, म्हणजे माझ्या जीवाचा भाऊ होता तो. जीवातला म्हणजे माझा खूप प्रेम होतं आमच्या बापूवर. तो एक्सपायर झाला. आणि आमचे मोठे बंधू चंद्रार सूर्यवंशी ते एस टीत होते अलिबाग डेपोला. नुसते लागले होतेच, नाही नव्हते लागले, शेळ्या होत्या आमच्या पहिल्यापासून. शेळ्याचा व्यवसाय बरं मित्रांनो. जेव्हापासून मला आमच्या वडिलांच्या वडिलांनी शेळ्या राखल्या, वडिलांच्या वडिलांनी शेळ्या राखून झाल्यानंतर म्हणजे त्यांच्याही वडिलांनी शेळी पाळली होती. वडिलांच्या वडला आमच्या वडिलांच्या वडिलांच्या वडिलांनी शेळी पाळली होती.
त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांनी पाळली, त्याच्यानंतर आमच्या वडिलांनी पाळली, आता त्यांच्यानंतर मी पाळतो. म्हणजे आमची चार पिढ्या शेळ्याच्या मध्ये गेल्या बरं का. चार पिढ्या आमच्या शेळ्याच्या व्यवसायात गेल्या. शेळी पालनात आम्हाला कधी काय कमी पडलं नाही कधीच. भरभरून आता तुम्ही पाठीमागं बघताय हे सगळं प्रपंच आवाढव्य सगळं ते शेळ्यांच्यामुळेच आहे बरं का. शेळ्याने आज आमचं साधं घर होतं, स्लॅबचं घर आमचं तयार झालं. आणि त्या कालावधी मी तर त्या एका जोडीदाराने येऊन सांगितलं की अमक्या अमक्या तारखेला आम्ही दमणला जाणार. तर मी दहावीचं परीक्षा झाली होती, घरात आलो. आईला आईला म्हटलं माझ्या आई, अगं सगळी पोरं दमणला जाते, मला बी जायचं आहे, पैसे दे की मला. आई म्हणली जा की बापा का मागं जा, तुझ्या बापा काय ती पैसे, बकरी इकले असतील पैसे घेऊन जा. बापा गेलो, बापाला म्हणलं मग आबा आबा म्हणायचो, आबा मला दमणला जायचं आहे, पोरांच्या बरोबर नोकरीला जातो मी, पैसे द्या की. म्हातारा म्हणायला पैसे नाही ते माझ्याकडे. म्हणलं बकरी इकलेला असतील पैसे, त्यातलं द्या की मला, किस्त लागते ते शे पाचशे रुपये लागतील लय लय भारी, त्याच्यावर एक रुपया लागायचं नाही मला. तर म्हातारा म्हणायला कुठनं तुला पैसे शे पाचशे रुपये देऊ, इथं बघतोच घरातल्या माणसं, ह्याला काय नाही त्याला काय नाही, मी माझ्या पोरांचं बघू नुसतं आणि बाकीच्यांचं कोण बघायचं. मग तसंच रडत रडत म्हाताऱ्यानं कुठनं तरी आपलं आईनं माझ्या शे पाचशे रुपये मला कुठनं तरी आणून दिलं. मग मी त्या पैसे घेतलं आणि त्या माणसांच्यावर मी घरातनं जाताना प्लॅस्टिकची पिशवी, पहिली पहिली पिशवी नव्हती का तांगसाची, त्या तांगसाच्या पिशवीत दोन जोडी कपडे भरली आणि शाळेच्या चड्डीवर मी त्यावेळेला दमणला गेलो. मला कपडे नव्हते. शाळेच्या चड्डीवर शाळेचा शर्ट पांढरा आणि खाकी चड्डी, त्या खाकी चड्डी आणि पांढऱ्या शर्टावर मी इथनं दमणला गेलो. दमणला गेल्यानंतर मग तिथं गेल्यानंतर एक तिथं उतरल्या मुंबईत, मुंबईत गेलो विक्रोळीला, सूर्यनगरला. तिथं माझी बहीण राहत होती. मला माहीत माहीत होतं ऐकून की आमची अक्का सूर्यनगरमध्ये राहते. आम्ही सकाळी इथनं रात्री दहा वाजता निघालो, नऊ साडे दहा साडे दहा वाजता निघालो असून तिथं बरोबर सकाळी दिवस उगवायला पोचलो. सहा साडेसहा वाजता तिथं आम्ही पोचलो. पोचल्यानंतर तिथं पोचलो की मग तिने आपल्या त्यांच्या ते जे पाटलांच्यातलं पाटलांच्या घरातलं होतं, सांगतो तुम्हाला नाव त्यांचं, जयवंत पाटील बरं का. जयवंत पाटील म्हणून एक माणूस होता आणि सुरेश पाटील, या दोघांनी सुरेश पाटलांना आम्हाला मुंबईचनं सॉरी गावासनं आम्हाला मुंबईला नेलं. माझा हा पहिल्यांदा पाटण ता पाटण तालुक्यातून, मी तालुक्यालाही कधी गेलो नव्हतो मित्रांनो, तालुका कुठं आहे तेच माहीत नव्हतं. इयत्ता दहावी झाली, फक्त पाटण ह्या दिशेला आहे ते माहीत आहे, पण कसलं आहे ते बघितलंच नाही.
कशाला गेली आम्ही पाटणला? कामच नाही काय. आमची इथली शाळेत इथनं जे घरातनं निघायचं ते मरळी हायस्कूलला जायचं, मरळी हायस्कूलवरनं घरी यायचं. एवढाच प्रवास माझा बरं का. म्हणजे आणि इकडं घरी आलं की शनिवार असला की शाळेतनं लवकर यायचं, दहा वाजता पळून घरी. घरात यायचं, जेवा खायचं आणि भाकरी बांधायची आणि शहराच्या मागं जायचं. शनिवार रविवार आमच्या आवाजने दोन दिवस मी आपली सुट्टी द्यायचो. मग ते पासारी बाबा असायचे गावातलं, आमचं मावसभाऊ असायचं माधवभाऊ, त्यांच्याबरोबर आहे शिर्डी घेऊन राहणार. असं दिनचर्या माझ्या आपल्या चालत चालत चौथीपासनं पाक आठवी दहावीपर्यंत माझं हे दिनचर्या चालत चालत राहिलंच. आणि अभ्यास दहावीपर्यंत गेला तर अभ्यासाच्या नावानं बॉम्ब. पण पाचवी ते सातवी मी एकदम खतरनाक हुशार होतो. चौथीत माझा तिसरा नंबर आला होता, पाचवीत दुसरा नंबर आला आणि सहावीत नंबरच नाही. हे आलं तुमचं ए बी सी असं काय म्हणते रे त्याला, काहीतरी त्याला म्हणते राव, काय म्हणते रे काय म्हणते रे त्याला, तोंडापुढे पण ते मला आठवण झाले. काहीतरी त्याला म्हटलं जातं मराठी भाषेत. गुण चांगले मिळतात त्याला काहीतरी शब्द आहे. ए गुण, ए ज्याला अ मिळतं त्याला गुण चांगलं गुण त्याचं, अ अ मिळतं त्याचं चांगलं गुण, ब मिळतं त्याच्यापेक्षा थोडा लो क्वालिटीचा, आणि क मिळतं तर त्याच्यापेक्षा पाकच लो क्वालिटीचा, आणि ड आहे ते म्हणजे कामातनं गेलेलीच केस. असं ग्रेड असायची. सॉरी, आत्ता आठवलं मला ग्रेड. अ ग्रेडवाला म्हणजे उच्च दर्जाचा, बी ग्रेड त्याच्यापेक्षा थोडा कमी दर्जाचा, आणि ई ग्रेड त्याच्यापेक्षा थोडी कमी दर्जाचा, आणि डी डी ग्रेड म्हटलं का नाही की debar, out of boundary, out of बाउंड्रीच म्हणजे ही आउट ऑफ बाउंड्री. मग आम्हाला क मिळालं, अ ब क, क म्हटलं की आम्ही पाक आउट ऑफ बाउंड्री. सहावीला क, परत त्याच्यानंतर सातवीला गेलो, सातवीला ब, परत आठवीला गेलो direct E, out of boundary. आठवी गेलो नववीला बी तशीच आउट ऑफ बाउंड्री. दहावीला बी गेलो, दहावीला सगळ्याच्या शेवटच्या बाकवर मी असायचो. सतीश चोरगे हा माझा खास वर्गमित्र, खास सदेव जाधव आणि भागवत जाधव, दत्तात्रय जाधव यांचा भाचा, ढेबेवाडीचा, ढेबे ढेबेवाडीकडचा. आणि तो आम्ही दोघं नेहमी एका बाकावर बसाय बरं का मित्र, नेहमी एका बाकावर बसाय दोघं. सतीश माझ्या बाजूला आणि मी, आम्ही एका बाकावर, शेवटच्या बाकावर बसणार. विठ्ठल सूर्यवंशी आणि सतीश जाधव, सॉरी सतीश चोरगे, हे आम्ही दोघं जण नेहमी शेवटच्या बाकावर. एक दिवशी आणि माझा असा उपक्रम होता, मी जर अभ्यासाला बसलो नाही, माझी सत्य परिस्थिती बरं का, मी अभ्यासाला बसलो, पेपर वगैरे असले की मी जोपर्यंत माझ्या तोंडातनं गरळ खाली पेपरावर गळत नाही तोपर्यंत झोपायचं पेपरावर. एक शब्द लिहायचा नाही पेपरात, फक्त नाव टाकायचं, कोरा पेपर आहे असा द्यायचा. मग सगळ्या पोरी सगळ्या हुशार, पोरं सगळी हुशार वर्गातले, आणि मला ज्या त्या पेपरात शून्य मार्क, झिरो. क्लास टीचर आमचे शेवाळे सर आले की म्हणायचे, Suryavanshi you are out of boundary. मी पण बोलतो, yes sir I am out of boundary. म्हणजे त्यावेळेची परिस्थिती तशी होती बरं का आमची. पण त्यावेळेला माझ्या मी घरी आल्यानंतर जर हा तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.